नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन वर्षाचं प्रेम, लव्ह मॅरेज आणि गोंडस मुलगा या साऱ्यांचं प्रेम विसरत चारित्र्याचा संशय घेत त्यानं पत्नीचा निर्घृण खून केला आहे आणि शिर धडा वेगळं करत तिचा मृतदेह समुद्राच्या खाडीत फेकून दिला. ठाणे भिवंडीच्या समुद्र किनाऱ्यावर पोलिसांना शिर नसलेल्या एका महिलेचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाला चेहराच नसल्याने ओळख पटवणं पोलिसांसमोर एक चॅलेंज होतं. मात्र भोईवाडा पोलिसांनी खाडीलगतच्या परिसरात कोण महिला बेपत्ता आहे का हे पाहण्यासाठी चौकशी सुरू केली आणि खाडीलगतच्या एका परिसरातील एक महिला गायब असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी तिची आणि नवऱ्याची माहिती घेतली असता नवरा हा ट्रक ड्रायव्हर असल्याने बाहेरगावी गेल्याचं समजलं, तर महिलेचं एक वर्षाचा मुलगा आजी आजोबाकडं असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी भिवंडीत असणाऱ्या आजी आजोबाकडे चौकशी केली असता त्यांना काहीच माहिती नसल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसाचा संशय बळावला आणि त्यांनी नवऱ्याला ताब्यात घेतलं. त्याला पोलिसी करंट देताच त्याने बायकोचा खून केल्याचं कबूल केलं. परवीन उर्फ मुस्कान मोहम्मद अन्सारी, वय बावीस, राहणार भिवंडी, ही रील्स बनवून सोशल मीडियावर टाकायची. याच रील्सवर फिदा होत मोहम्मद उर्फ सोनू इम्तियाज अन्सारी हा तिच्यावर प्रेम करू लागला. यातून दोघांची ओळख झाली आणि दोघेही एकमेकावर प्रेम करू लागले. यातून दोन वर्षापूर्वी दोघांनीही लव्ह मॅरेज केलं. लग्न करून सुखी संसाराची स्वप्ने रंगवून ती अस्तित्वात देखील त्यांनी आणली आणि दोघांना एक गोंडस मुलगा देखील झाला. मोहम्मद उर्फ सोनू अन्सारी हा ट्रक ड्रायव्हर होता, त्यामुळे तो कामानिमित्त नेहमीच बाहेरगावी जायचा. मात्र इकडं परवीन ही नेहमीच रील्स बनवायची, त्यासाठी तिला सासू सासऱ्याची अडचण वाटू लागली. त्यामुळे होणारे वाद टाळण्यासाठी तिनं नवऱ्याला घेऊन दुसरीकडे राहू लागली. मात्र ही एकटी राहणंच तिच्या जीवावर बेतलंय. नवरा बाहेरगावी असल्याने ती एकटीच रील्स बनवत होती. मात्र नवरा घरी येताच तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन भांडण करायचा. आता ही भांडण त्यांची नित्याची झाली होती. मागील आठवड्यात नवरा सोनू हा घरी आल्यानंतर दोघात या चारित्र्याच्या संशयावरून जोराची भांडण झाली. नवरा सोनूने दोन वर्षाची असणारे आपले प्रेम विसरून एक वर्षाच्या मुलाची अर्थहाक सोडून त्याने तिचा अगदी निर्दयपणाने खून केलाय. नवऱ्याने धारधार हत्याराने तिचा गळा चिरला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर आपला राग व्यक्त करत तिचे शिर धडा वेगळं केलं आणि तिचा मृतदेह एका पोत्यात भरून समुद्रात फेकला. मग तिचे मुंडके फेकले. समुद्राला भरती आल्याने त्याला वाटले की ही धड बेपत्ता होईल, पण नीतीला ते मान्य नव्हते. समुद्राने देखील हा मृतदेह समुद्राबाहेर फेकला आणि उघड झालं प्रेमाचा रक्तरंजित शेवट. पोलिसांनी नवऱ्याला अटक केली आहे, मात्र एक वर्षाच्या निष्पाप मुलाला अनाथ व्हावे लागले.